ड्राप इथं दोघे बांधून टाकून आणला मग ड्राप. ते पहिला होता ना, ते बाकी सारं मुलं पहिले दवाखान्यात.
ठेवायची चिठ्ठी चांगली मग. काल पप्पाला चांगली कॅसेट मम्मी, चांगला बनला घेऊन.
चांगलं
चांगला आहे का?
चांगलं आहे ना.
हम्म.
याचा आवाजच नाही आता.
आवाज कमी केला ना मग आता.
त्या स्वतः घातला, आवाज घातला का? म्हणजे जर का होतं घातलं?
जेव्हा त्रास व्हायला लागला तेव्हा घालायला
दररोज दररोज नाही घाल चष्मा.
रोज नाही घालायचं.
का हो?
त्रास व्हायला लागला तेव्हा घालायचा. रोज रोज काय?
आता काय त्रास झाला मग?
हा.
डोळा दुखायला लागला ना कालपासून घेऊन घातला.
काय झालं डोळ्याला?
लाल व्हायला लागला रे दुखायला.
झालं याला चला दाखवणार मग.
हम्म. हम्म.
ड्रॉप वगैरे आणा.
पाहिला पाहतो.
हां, ड्रॉप आणायचा. ते डॉक्टर म्हणे ड्रॉप टाका म्हणे.
चिठ्ठी नव्हती रे, ते बाटली होती फोटो संपली होती ती किती वेळा, पण नंतर चांगलं झाली मला आणता.
चष्मा काढ बरं. डोळ्याला आले अलीकडला येऊ डावा
हां. दिसतं का?
दिसतो आले मी जास्त.
दुखायला लागलं.
डावा का उजवा?
ते डावा.
उजवा उजवा आली मला वाटलं त्यांचं. चांगले बनले का ते गाणे बनले नाही ते बरोबर, ते परत परत गाणे बनवून घेतले मग मी.
हा. चांगले बनवले गाणे आता. पहिले काहीच नव्हतं, ते पाहा वाटत नव्हतं. आता चांगलं झालं. कॅसेटच बदलले वाटायला लागले आता पहिल्यापेक्षा.
हम्म.
काहीच नव्हतं पहिले.
पप्पा ते सुट्टी सुट्टी मारली का आज बघायसाठी?
सुट्टी मारली. काम करतो पडलं कोण.
पाऊस सुरू झाला ना.
पावसामुळे पण झालं का? बाहेर काम चालू आहे का मग?
यात कशी जांभळे जांभळे एवढीच कलर दिसतो डायरेक्ट.
हम्म. आता सिगरेट ओढलं, सिगरेट.
एकाच बोलतो ना यात कलर.
बिड्या सोडून दिले बरं का, आता सिगरेट प्यायलो.
असंच आहे.
सिगरेट नसतं ओढत.
थोडासा बघ दिसतो.
हा.
ते गट आहे थोडा.
वेदा, वेदा इकडे बघ.
फिक्का फिक्का दिसतो. म्हणजे तुम्ही तुमचं बघा चालू वेदर.
वेदा, ती कशी हसते बघ ना. ए ए वेदा,
यात कोणतं गाणं आहे? कळून नाही राहिलं मला.
बंद केलं त्याने गाणं.
गाण्याचा आवाज कमी केला. वेदा इकडे बघ, उठली तू? दीदी कुठे? स्वरा दीदी कुठे?
आता नाही बोलायचं.
झोपली.
हा हो नाही करत आता ती.
झोपली म्हणा. झोपली.
तुझी कुठं लागली?
बंद केली.
वास आला का?
आमची वेदा अजून रांगत नाही, ती रांगण डायरेक्ट चालणार आहे पायपी. आता रांगत नाही डायरेक्ट है ना बरं?
हम्म.
तेच पोळ होत नाही मी गुडघ्यावर.
हा ना?
ते चालते चालते.
ती चालणारच नाही, तिच्या आतुला नेली.
चल बाय बाय.
तेच तेवढ्या मारते बघा. ए ए, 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 ए.
रात्री का भीतीला उघड केलं तर टेकन करू उभा राहिली ती.
सकाळी रात्री सकाळी
हा.
पा पा.
सकाळी का?
मग
विचार टेकन देऊन उभं राहती.
हा.
चल बर.
तिच्या बसायला लागतं,
वगैरे
चल.
तिच्याजवळ बसायला लागतं.
लवकर चालणार आहे, लवकर चालणार, लवकर बोलणार है ना?
बोलायला लागली.
लवकर बोलायला लागली.
आओ बाबा बाबा आई करते का? आई नाही म्हणत.
काही बोलती बडबड, काही बोलती.
बरोबर त्याकडे बरोबर.
पडन ती खाली.
ती नाचा लागली आता.
ती उड्या मार, ती नाचा लागली का?
नाचू नको.
उड्या मारली तिने.
सकाळी नाही भाजी उभा राहिली, नाचलीच ना ती. उभा राहा, उभा राहा, उभा राहा म्हणा तिला.
नाही नाही, ते
उभा राह बाय.
आपण खाली
वेदू, वेदू उभा राह.
तिला नाही बा,
उभा राहा, उभा राहा.
तिला नाही बा.
उभा राहते.
उभा राह.
चिवा.
ती नाचायली.
ए चिवा, उभा राहा, उभा राहा. सकाळी राहील तशी. हा, डान्स करा, डान्स करा, डान्स करा.
नाही, उभा राह.
झिंगा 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 करते, झिंगा झिंगा झिंगा. हा.
वेदा पडन ती, पडशील तू.
कशी उभा राह.
उड्या मारू नको. तिने राहत, तिने तो बा. तिला तर खेळायचं तिला माहिती आहे का?
नाच ती.
अरे पाय उठत पाय
पप्पा पाय, पप्पा पाय ना मी. हा हा.
काय पाहू?
पकडला.
हा, त्रास व्हायला लागला तर आपण सोडून दिले असते. खोकला यायला लागला, फासायला दुखायला लागला असते, खोकलं खोकलं.
तर आम्ही म्हणलं तर मग तुम्ही काय म्हणता? आमच्या पाशी पितो आम्ही.
ते त्रासच नाही होत ना.
हो.
हा.
तुला पाय सोड म्हणजे जोडा का?
जेव्हा त्रास व्हायला लागला तर सोडून दिले.
होय, तुला म्हणलं पाय जोड का बसतो.
आता पायाचं घातलं माझा, गळ्याचं काय झालं?
मग तू म्हणजे पाय जोडा बरे.
पप्पा.
सकाळी चोळा.
पप्पा, मम्मीला नाही दाखवणार मग.
ते आबेच ते.
मग डोळा दुखायला तर कसं मग घातलं मम्मी नाचतं.
ते पप्पा काय झालं विचार ना मग पायाला.
आणि रोज काय जातं? रोज रोज म्हणत तिच्यासमोर.
रोज नाही आहे.
माझा दूध काय माझा असते घालायला आता.
आता तुम्ही घरी म्हणून दुखायला लागलं.
पप्पाच पाय दुखायला लागला, गुडघ्याला लागले.
पप्पा सांग, बीडी बीत नसते म्हणा.
अरे.
आमचं ऐकते लवकर.
ऐकायला तर पाहिजे. सांगू सांगू सर जिंदगी चालली.
बर.
म्हणजे काठी एका तुझ्या.
तरी ऐकायचं काम नाही, मग काय करणार? ऐकतं त्याला सांगतं, नाही ऐकायला लागलं काय सांगणार?
मी म्हणल्यावर काय म्हणते? मी म्हणल्यावर आमच्या पाशी पितो म्हणा.
हा.
आज होतं. हा?
त्याचे पैसे पिते ना, काम करत नाही.
काय झालं? हा?
काय झालं बेटा?
मग जेवण जायचं त्याचं मग.
चल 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 चल.
घे घे घे.
तिला खेळायला घ्यायची ती डब्बी.
ती डब्बी घ्यायची ती.
हां मम्मी, तिला बॅट ती बॅट.
जाय घे घे.
वेदाला बॅट दी मम्मी.
थोडा थोडा सोडून.
ती बघ कशी बॅट घ्यायची आता.
घे घे घे.
तिला घ्यायची.
नाही, ती डबी घ्यायची इकडे.
घे.
नाही येत ती समोर.
कपडा नाही ती पुढं कपडा बोला काय असं ना गादी.
तिला माचीस घ्यायची बरं का.
आलेलं म्हणतात.
ती घेणार नाही ती. आले का मंडपात? हे भांडे का?
हा.
हे असे भांडे आहे. हे डायरेक्ट मंडपात दाखवलं होतं.
नाही तर जायचं ना. कपाट, गादी, रुखवत.
मंडप शूटिंग चालू आहे का? मस्त मंडप होता. चालली मग पुढं पुढं चालली ना ती. पप्पा बिडी घ्यायची ना, डबी घे डबी.
पुढे घ्या इकडे, इकडे घ्या इकडे.
चालली चालली तर रांगत नाही दिसते, पुढं पुढं खर्च बघ.
जावा घे.
तो पुढे जमत नाही घालून.
काय चोपड चोपड नाही, काय नाही, पायाला काय चोपड लागत नाही का? ऐकते बघा.
त्या आता घेऊन गेलं. त्या बाहेर घेऊन गेलं.
<laughs> असं असंच शिका तिला जशी जाऊ रांग इकडं
जा.
इतकं लांब नाही.
तिकडं. एवढं लांब का?
येते येते.
एवढं लांब येतच नाही माहिती ती.
गेला गेला गेला.
चल चल वेदा चल.
सुटी तुझी सुटी काय.
वेदा चल. पुरला पुरला हात पुरला.
गेला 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 गेला.
आता नाही येत ती.
लांब सुद्धा.
नाही, राहू दे, राहू दे, येते ती येते. घे बाई, घे घे घे.
झालं झालं.
शिवा घे, धर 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 धर, घे. ती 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 थांब थांब, राहू दे, येते.
थोडंसं जवळ पाहिजे मग तेव्हा रांगती मम्मी ती. रांगत नाही दिसते कधी हे कधी ती काही ते करत नाही माहिती का?
हा, पोटावर घसरली पोट.
दिसते पोटा घसरत दिसती.
हट्ट किती हट्ट कुठे पाहिजे.
अगे धरलं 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 धरलं.
आता तिला राग आला, तिला राग आला मी.
धर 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 धर.
ए, तिकडे घ्या तुम्ही.
तिकडे पलीकडे लोट ना, तिकडे करा, तिकडे तिकडे जाऊ दे पलीकडे, पहिले सरळ चालली तिकडे पलीकडे पुढं.
हा. कोणता? हा हा.
या शिवड्या, आ शिवड्या.
उठला का? ए उठला तू?
जिंकला मी.
ए शिव.
पण माहीत यायचं होतं.
अरे.
आता दोघं खेळते बघा बाबा. इकडेच डायरेक्ट. ए बॅट घेऊ नको आमचे वेदाची. दी वेदाला खेळायला दी.
अच्छा बाई, काय घेते बाई तू?
दे बाबा डबी दे.
हे बघ ना, शिव आला नाही इथं. लग आईल भेटला शिव येऊन.
घेत नाही सकाळपासून, आज आलाच नाही त्याला.
रात्री भेटलं नाही वापस घाला.
झोपले खुशाल.
झोप झाली का रे?
झोप आणल्या.
झोप झाली का माकड? माकड घेऊ.
झोप आली बाय.
ए शिव. त्याला पाहते शिवला.
अरे झोपल्या.
आमचा चिव.
अरे शिवला पाहते, शिवला घेतला आई ना.
चिव आमच्या. कोण आहे ते? ते ते बघ कशी जेवायला लागली. हा. ते बघ. चला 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 जेवा चला चला. दे ना, खाते ना.
चहा प्यायचा मला.
खाते खावा ना सगळं गरम गरम.
नाही नाही.
चहा चहा पाहिजे.
पप्पाला चहा कर फक्त, चहा कर चहा.
वेळा किती शांत पडली.
ते याला बघते ना, या आदूला बघते, आदूला शिवला.
आ,
काय म्हणतो आतोय का?
ते आता नाही.
माऊ. माऊ आहे का?
जेवण करायला लागले म्हटलं बाया. हा तेव्हा दाखवा लागले. कुठे बाय? कुठे? ते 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 ते
दाखवतो बघा ते.
मी नाही ऐकायला लागले.
बापरे दीदी, दीदी आहे हो ना.
नक्की बुडायला लागली तिकडे वासाला.
बाबा जेवण करते ते बघ. हा हा. बघ आईला कसं दाखव सांगतो बघा ते शिव. आ आ आ आ
हा बाई, काय काय?
आ आ
ते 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 जेवण लागले.
आ.
हो ना? किती मोठी होते.
मग दाखवण्याचं आहे मी आवड मग दाखव डॉक्टर बघ काय म्हणतो. ड्रॉप लावून एखादा नाही तर. हा
असे
मग शरीरावर काय झालं?
ओ.
त्याला पण घे, शिवला घे, ते वेदाला घे बरं. ते शिवला ड्रॉप घे. ते ते वेदा बघ.
गा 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 गा.
ते वेदा बघ ना मम्मी तुझ्याकडे बघ ते बघ.
ते बघ ना, टीव्ही बघ ना, बंद करून घेऊ बटन दाबून.
ए, दे गं रिमोट आमचं, दे आमचे रिमोट.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
तिला तिला घे ना, ती रडाली मम्मी.